आमदार शरद सोनवणे यांचा मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने जाहीर निषेध. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी जाहीर पब्लिकमध्ये रामोशी, पारधी व खालसा समाज चोर आहे, यांचे चोऱ्यांचे प्रमाण जास्त आहे असे बेताल वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्रातील समाज बांधवांच्या भावना दुखावल्याने सोनवणे विरुद्ध महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. त्यांच्या निषेधार्थ मल्हार क्रांती संघटना करमाळा तालुक्याच्या वतीने पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन देऊन जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मल्हार क्रांतीचे तालुका अध्यक्ष धनाजी ढवळे, रासपचे जिल्हा सरचिटणीस अंगद देवकते यांनी निवेदनाद्वारे निषेध व्यक्त केला. यावेळी ढवळे म्हणाले की आमदार सोनवणे शरद सोनवणेवर नागरी हक्क संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून तात्काळ राजीनामा घेण्यात यावा. याला सत्तेची मस्ती आणि खुमखुमी असल्याने समाजाला चोर म्हणणाऱ्या भडव्याचा आम्ही भडव्याचा माज आम्ही लवकरच उतरवणार आहोत. आमदार सोनवणे यांनी माफी न मागितल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचं ढवळे यांनी सांगितलंय. पुढे बोलताना रासपचे देवकते म्हणाले की आमदार हा अठरा पगड समाजाचा सेवक असतो. सोनवणे यांनी राजे उमा उमाजी नाईक यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन नाक घासून रामोशी पारधी समाज बांधवांची जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात येतील. रामोशी समाज हा लढाऊ, कष्टाळू, क्रांतिकारी समाज आहे. एखाद्या समाजाला चोर म्हणणे निंदनीय आहे. राष्ट्रीय समाज पक्ष रामोशी पारधी समाजाच्या लढ्यात सहभागी राहणार असल्याचं अंगद देवकते यांनी म्हटलंय. यावेळी मल्हार क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष धनाजी ढवळे, रासपचे अंगद देवकते, युवा तालुकाध्यक्ष योगेश वाघमोडे, महेश आरणे, माऊली पिठे, मुन्ना ढवळे, अभिजित मारकड, चिकलठाणचे बापू खराडे, सोमनाथ खराडे, सोमनाथ पांढरे, जनार्दन पवळ, संदीप मदणे, अशोक पवळ, दादा शिंदे सह रामोशी पारधी बेरड बेडर समाज बांधव उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.